तर मी इथे शाबूस तांदूळ घेतलेत. हे न भिजत घातलेले शाबूस तांदूळ आहेत आणि भाजून वगैरे नाही घेतलेले, तसेच घेतलेत. आणि इथं पंधरा ते वीस मिरच्या घेतल्यात. तर आपल्याला हे वाटून घ्यायचे बारीक, न भाजताच वाटायचे. शाबूस तांदूळ भाजण्याची काही गरज नाही आहे, असंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी वगैरे नाही टाकायचं त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे असं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. आधी शाबूस तांदूळ वाटून घ्या, त्यानंतर ना त्याच्यामध्ये मिरच्या टाकून वाटून घ्या, म्हणजे शाबूस तांदूळसुद्धा छान बारीक होतील. असं नाही आहे की पूर्ण पावडरच झाली पाहिजे, असं रव्यावणी झालं तरीसुद्धा चालेल. तर आता त्याच्यानंतर ना मी त्याच्यामध्ये दोन बटाटे घेतलेत, धुवून स्वच्छ बारीक किसणीने किसून घेतलेत. अद्रकची जी किसणी असते ना त्या किसणीने किसले तरीसुद्धा चालेल. आणि आता त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी ते चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते आणि त्यानंतरनं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तर खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. तर हे बघा, आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण त्याच्या आधी असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर नाही आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता ह्याच्यामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे पाणी घेतलं आहे, अर्ध ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून ह्याच्यात टाकून ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं गोळा वगैरे नाही झाला पाहिजे ह्याचा, असं पीठ वगैरे मळतो तशा प्रकारे गोळा नाही करायचा आपल्याला, थोडंसं पातळ ठेवायचं आहे, कारण की हे आपल्याला थोड्या वेळ असं भिजत ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं ना, त्याच्यामुळे. तर बघा, आता थोडं थोडं पाणी घेऊन हे छान असं मिक्स करून घ्यायचे. खरंच खूप म्हणजे खूप छान होते ही रेसिपी. तुम्ही जर शाबूस तांदूळ भिजत घालायला विसरलात तर झटपट होते, जास्त वेळही लागत नाही, पण खायला खूप चविष्ट लागते आणि पोटसुद्धा भरतं, त्याच्यामुळे नक्की करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे मी केलेले, गोळा वगैरे केलेला नाही आहे ह्याचा पिठासारखा, थोडंसं असं पातळच ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे झाकून. तर बघा, दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवल्याच्या नंतर ना हे खूप असं घट्ट झालेलं आहे, शाबूस तांदूळ आणि पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे. तर आपल्याला परत ह्याच्यामध्ये थोडंसं एक कपभर असं पाणी टाकून हे पुन्हा परत असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे त्याचं करायचं आहे, तयार करायचं आहे ते छान होईल. त्याच्यामुळे हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी क टाकून आहे ना मिक्स करून घ्या. तर आपण आता ह्याचे गोळे करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते, एकदम पटकन होतात, काही असे चिरा वगैरे साईडनी चिरा वगैरे जातात ना, तर बघा अशा प्रकारे ना हाताने दाबून दाबून आहे ना तुम्ही मिक्स करा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहे. बघा किती छान होतात बघा, आपल्याला वडे करून घ्यायचे त्याचे. बघा, साईडने ज्यावेळेस चिरा जातात ना त्यावेळेस असं बोटाच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचे.
तर हे बघा, अशा प्रकारे मी एक वडा करून दाखवला आहे. जास्त जाडही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर आता मी अजून एक करून दाखवते तुम्हाला. खरंच सूप खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि चवीला तर खूपच छान लागते आणि पोट भरतं मुळात. दरवेळेस खिचडी खाऊन खाऊनसुद्धा कंटाळा येतो, नको वाटते ती खिचडीसुद्धा. त्याच्यामुळं काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा, खूप छान होते. तर बघा, मी आता दुसरा पण करून दाखवला आहे तुम्हाला वडा. अशा प्रकारे करून आता मी हे सगळे अशा प्रकारे वडे करून घेते. त्यानंतर ना आपल्याला हे तळून घ्यायचेत वडे. तर बघा, मी अशा प्रकारे हे सगळे वडे करून घेतलेत. अजून आहेत करायला, पण एवढे मी दाखवलेत तुम्हाला. आता आपण तेल तापायला ठेवलेलं वडे करायच्या वेळेस, तर तेल तापलं आहे आपलं छान. थोडासा तुकडा टाकून बघायचा आहे. आणि आता हे वडे आपण आहे ना ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचेत आणि गॅस मीडियमपेक्षा थोडासा जास्त ठेवायचा आहे. एकदम बारीक गॅसवरती वडे तळू नका हे, नाहीतर मग वडे फुटतील आणि तेल वगैरे अंगावरती उडेल. त्याच्यामुळे मीडियमपेक्षा थोडासा गॅस फास्टच ठेवायचा आणि मग हे वडे तळून घ्यायचेत. आणि वडे टाकल्याच्या नंतर ना लगेच ह्याला कलथा किंवा झाऱ्या वगैरे लावायचं नाही, म्हणजे कसे वडे फुटत नाही. एखाद मिनिटभराने ज्यावेळेस ते बुडबुडे कमी होतात ना त्याच्यानंतर ना त्याला आपण झाऱ्या लावून अशा प्रकारे आपल्याला पलटी करून घ्यायचे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, नक्की तुम्ही करून बघा, खूप छान होतात. आणि मी थोडेसे तिखट केले ना की अजूनच चांगले लागतात, कारण की तिखट असले की चटणी जरी नाही केली तरीसुद्धा चालते. गरम गरम खायला तर अजूनच भारी लागतात आणि थंड झाले तरीसुद्धा खूप छान लागतात. तर हे बघा, असे झालेले आहेत आपले. तर आता हे आपण काढून घेऊयात. हे ज्यावेळेस पूर्ण असे शि शिजतात ना, आपल्याला कळतं ना की आतून शिजलेत बाबा, त्यावेळेस थोडासा गॅस फास्ट करायचा, दोन मिनटं दोन मिनटं फास्ट गॅसवरती हे परत तळून घ्यायचे किंवा काढून घेऊया आपण, म्हणजे त्याला कलरसुद्धा खूप छान येतो वरून. तर हे बघा, आपली रेसिपी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा बरं का. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.